G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील शिंदे गावामध्ये 35 वर्षीय युवकाचा निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जत तालुक्यातील शिंदे गावामध्ये राहत असणाऱ्या हनुमंत गोरख घालमे, वय 35 वर्ष, याचा अज्ञात व्यक्तीने डोक्यात टणक वस्तू मारून निर्घृणपणे खून केला आहे. या प्रकरणी बापू झोंबर घालमे, राहणार शिंदा, तालुका कर्जत, यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की 6 तारखेला सकाळी 7 वाजता गावचे पोलीस पाटील आप्पा घालमे यांचा फोन आला व त्यांनी तुझा चुलता हनुमंत घालमे यास कुणीतरी मारहाण केल्याचे समजले आहे, तरी नेमका काय प्रकार आहे हे त्यांच्या घरी जाऊन पाहून असे सांगितले. त्यानंतर फिर्यादी हे चुलते गोरख घालमे यांच्या घरी जाऊन पाहिले असता त्यांना तेथे वस्तीवर राहणाऱ्या सोजरबाई घालमे, जालिंदर घालमे, अशोक घालमे, बबन घालमे व इतर लोक जमलेले दिसले. यावेळी त्यांनी पाहिले असता त्यांचा चुलत भाऊ हनुमंत गोरख घालमे हा त्यांच्या घरात रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याच्या डोक्यात कोणीतरी टणक वस्तूने मारून त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे. दरम्यान या प्रकरणी माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे, पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप बोराडे यांनी भेट दिली आहे. याशिवाय डॉग स्क्वॉड त्या ठिकाणी आणण्यात आले होते. फिंगरप्रिंटचे ठसेही घेण्यात आले आहेत आणि पोलीस या घटनेचा तपास करत आहे की हनुमंत घालमे याचा खून कशामुळे आणि कोणी केला आहे. पोलिसांसमोर देखील या ठिकाणी आव्हान निर्माण झाले आहे. दरम्यान या ठिकाणी असणारे नागरिक यांचे या ठिकाणी जबाब घेण्याचे काम सुरू आहे. दरम्यान रात्री देखील हनुमंत घालमे यांच्या घरातील एक शेळी व दोन करडे हे शेजारी गेले होते. त्यानंतर शेजारच्यांनी ते परत त्यांच्या घरी देखील नेण्याचा प्रयत्न केला होता, अशी माहिती समजली.
एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपनी तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.